इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आहे सजीवांचे_परस्परांशी_नाते. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, काय करावे बरे? यातील प्रश्न, गुरप्रीत कौरला ऐन उन्हाळ्यात भर दुपारी सुटीतील छंद वर्गाला जायचे आहे. तिला उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी योग्य त्या सूचना द्यायच्या आहेत. उत्तर, गुरप्रीत कौरने सुती कपडे घालावेत. भरपूर पाणी किंवा लिंबू सरबत प्यावे. डोक्यावर टोपी घालावी. उपाशी पोटी छंद वर्गाला जाऊ नये. प्रश्न आ, विचार करा. यातील प्रश्न 1, शेतात पीक उभे आहे. अशा वेळी जोराच्या पावसाने शेतात पाणी साचले तर पीक सडून जाते. त्याचे कारण काय असेल? उत्तर, शेतात 2-3 दिवस पाणी साचल्याने पिकांची मुळे कुजू लागतात. मुळे कुजली की हळूहळू सर्वच रोपटे सडू लागते. पिकात तयार होत असलेले दाणे किंवा धान्य पावसाच्या माऱ्याने गळून पडते. यामुळे सडण्याची क्रिया अजून वेगाने होते. अशा रीतीने उभ्या पिकाची पावसाच्या माऱ्याने हानी होते. प्रश्न 2, एखाद्या वर्षी पाऊस कमी पडतो त्या वर्षी शेते का पिकत नाहीत? उत्तर, पिकांना वाढीसाठी पुरेसे पाणी लागते. पाऊस कमी पडल्यावर पिकांना पाणी मिळत नाही, रोपे जोमाने वाढत नाहीत आणि त्यामुळे शेते व्यवस्थित पिकत नाहीत. प्रश्न 3, धामण हा एक सापाचा प्रकार आहे. तो शेताच्या आसपास का राहत असेल? उत्तर, धामण हा बिनविषारी आणि आकाराने मोठा असलेला साप आहे. हा उंदीर खाऊन स्वतःचे पोट भरतो. शेताच्या आसपास धान्य, दाणे खायला उंदीर येतात. हे उंदीर खायला धामण शेताच्या आसपास राहते.
प्रश्न 4. बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील की विरळ? त्याचे कारण काय असेल? उत्तर, बर्फ असणाऱ्या प्रदेशात राहणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर दाट केस असतात. दाट केसांमुळे त्यांचे कडाक्याच्या थंडीपासून रक्षण होते. अंगावरील ऊब टिकून राहते. प्रश्न ई, माहिती मिळवा. यातील प्रश्न 1. महाराष्ट्रात पुढील ठिकाणे कोणत्या फळांसाठी प्रसिद्ध आहेत? उत्तर 1. नागपूर संत्री. 2. घोलवड चिकू. 3. सासवड अंजीर. 4. देवगड आंबा. 5. जळगाव केळी. प्रश्न ई, खालील प्रश्नांची उत्तरे द्या. यातील प्रश्न 1. वनस्पतींचा आपणास कोणकोणता उपयोग होतो? उत्तर, वनस्पतींकडूनच आपणास अन्नधान्य, भाजीपाला, फळे इत्यादी मिळते. आपल्याला निरनिराळ्या कारणांसाठी फुले हवी असतात. वनस्पतीच आपल्याला फुले देतात. आपल्याला कापड तयार करण्यासाठी कापूस लागतो, तोही वनस्पतींकडूनच मिळतो. वनस्पती आपल्याला ऑक्सिजन पुरवतात. प्रश्न 2. वृक्षवासी प्राणी कोणाला म्हणतात? उत्तर, स्वतःच्या जीवनातला जास्तीत जास्त वेळ झाडांवर घालवणारे प्राणी म्हणजेच वृक्षवासी होय. माकडे, खारी असे झाडावर राहणारे प्राणी वृक्षवासी आहेत. प्रश्न 3. मार्च महिना सुरू झाला की झाडांमध्ये काय बदल होतो? उत्तर, मार्च महिन्याच्या सुरुवातीला हिवाळा संपून उन्हाळा चालू होतो व त्यामुळे झाडांना नवी पालवी फुटते. झाडांवर तांबूस रंगाची नाजूक कोवळी पाने दिसू लागतात.
प्रश्न उ, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. यातील प्रश्न 1, टिंबटिंब संपला की पुन्हा थंडीचा मोसम येतो. उत्तर आहे पावसाळा. प्रश्न 2, आपल्या काही टिंबटिंब पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. उत्तर गरजा. प्रश्न 3, वनस्पतींना कीड लागू नये म्हणून आपण टिंबटिंब फवारतो. उत्तर कीटकनाशके. प्रश्न 4, हिवाळ्याचे वर्णन टिंबटिंब ऋतू असेही करतात. उत्तर पानगळीचा. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.